किती पाणी लागलंय विहिरीला आणि झरे असे मोठे मोठे आहेत, जबरदस्त असे झरे लागलेत आणि पूर्ण खाली काळा दगड आहे. इकडे इकडे काम चालू आहे. पूर्ण काळा दगड भेटलाय. हे असं खाली का मारून ठेवायचं, कारण त्याला खाली आणायचं आहे.
आणि बैल एक दोन दोन बैल आहेत. हे झालं आहे, झालं थोडं हटवूया. हे बघा तीन वाटत आहेत. भारी भाजीसाठी झाला आहे हा बघा वरती. तर याची भाजी मस्त होते. हा फणस आहे ना, सिद्धूचा फणस आहे. हे बघा अजून काही तयार नाही झाल्यात. हे बघा असा वेल आहे सा, जशी खाऊची पानं असतात ना तशीच सेम पानं आहेत. आणि ही पानं आहेत ना तिखट असतात भरपूर. तर हा बघा नारलीवरती वेल आहे हा.
नमस्कार मित्रांनो, मी दिनेश रामाने, mi shirambekar या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. बापरे, केवढा मोठा गेली नाही नाही. इकडनं ना अशी पाण्याची झरी गेली, पाण्याची लाईन गेली खाली. खाली एक विहीर आहे, तर नवीनच एक विहीर पाडली खाली. इकडे जाऊया आपण खाली, मला रस्ता दाखवतो. हे बघा आता मोठा पाईप टाकला आहे. पहिला जुना पाईप बघा किती बारका होता, मोठा पाईप दाखवतो. हा जुना पाईप आहे आणि आता टाकलाय ना तो हा बघा किती मोठा आहे. चला आता खाली विहिरीचं काम चालू आहे ना, तिकडे जाऊया आपण. मस्त भारी वाटतं गावी आल्यावरती. चला मग आता आपण चालत चालत जाऊया खाली विहिरीवरती. तिथे विहिरीचं काम आता नवीन विहिरीचं काम चालू आहे, तिथे जाऊ जाऊया आणि बघूया की कुठपर्यंत काम झालं आहे. चला आणि हा व्हिडिओ तुम्ही लास्टपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. आणि हे बघा असे पुढ पुढचा फावडा असतो ना जेसीबीचा, त्याच्याने चरी काढ पाडले. <clears throat> गावठी भारी असते सरकारी.
खायला गावठी ना सरकारी खाणारा ना न्यायला हवे काय रे बा?
होय ते तर आहे, तंबाखू पान सुपारी.
पान सुपारी पहिले हवी.
चला आता तुमचं घर दाखवतो.
जा जा जा.
काय काय नाव काय सांगितलंस तुझं?
सियाचं आमच्या घर बघा.
चला आता शियाचं घर दाखवतो. आपला पाण्या अंप्या शेठ अण्णा बरं हो ना?
बारीक करायला जागा न्यायला.
हा हम्म. हा आहे सिद्धूचा वाडा आणि इथे शेण ओलं शेण इथे सुकवायला टाकलंय. आणि हे नाही समोर ही मासली आहे आणि हा पाण्याचा वाडा आहे. चला आता खाली जाऊया. मस्तपैकी गप्पा मारून झाल्यात. आता तिकडे विहिरीचं काम चालू आहे ना, तिकडे जाऊया आपण. पहिले विहीर लहान होती, आता थोडी तिला मोठी केली. बापरे, इथनं कसा जेसीबी गेला असेल. इथे खाली गोवंड आहे, तो पण मुदवला आहे. शिश दोन वाजले तरी बघा आज काय ऊनच नाही एवढं, पूर्ण मळाप पडतंय. हा बघा गोवंड आहे, इकडनं गुरं येतात, पण आता हा गोवंड पूर्ण पॅक झालाय इकडनं चरी पाडल्यामुळे. तर आपल्या गेल्या व्हिडिओमध्ये पावसातल्या किरव्यांचा व्हिडिओ, तर आम्ही इकडनंच गेलो होतो किरवे पकडण्यासाठी खाली पाऱ्यावरती. इथे खाली पारा आहे. तर आता पूर्ण गोवंड इथे बंद करून टाकला. काय माहिती गुरं कुठनं जात असतील. दगड पण असे मोठे मोठे काढलेत ना, जबरदस्त. आणि ही समोर दिसते ना, ही अडवी आहे पेंड्याची, म्हणजे भात जोडून जो पेंडा ठेवला जातो साठवून गुरांसाठी, तर ही त्याची अडवी आहे. ही बघा पूर्ण एका वर्षाचा.
आता गवत काढायला पण सुरुवात केली नाही. इकडनंच खाली जाऊया. पाण्याचा आवाज येतोय. चला आता पर्यावरण जाऊया तिकडे विहीर बघण्यासाठी. ते बघा तिकडे काम चालू आहे. हे बघा, पाणी अडवा पाणी जिरवा, तरी ते पाणी अडवलं गेलं होतं. हे बघा, असं छोटासा एक बांध घातलाय, वरती पण एक घातलाय तो बघा. आणि ही ही खाली दिसतं ना, ही आहे निली, हिला निली बोलतात. आणि ही आहे समोर ती गावाची विहीर आहे. तर हे बघा, इथे पाणी असं जिरवलंय. आणि आपण आपल्या किरव्यांच्या व्हिडिओमध्ये आपण इकडेच किरव्या पकडल्या होत्या आणि ते बैलाचा पण आपण व्हिडिओ केला होता. त्या चला आता वरती जाऊया. आणि पाणी बघा, सुरुम लावला होता, तर ते पाणी <coughs> अजून खाली खोल खोदायची ती विहीर. तिकडे गेल्यावर समजेल आपल्याला किती आलंय ते. जेवढं पाणी आहे म्हणजे मोठा झरा लागलाय त्या विहिरीला, भरपूर मोठा आहे. चला, आणि इकडे वरती जातो ना, तो एक वरती प्लॉट आहे सावटेकराचा, तर ही पायवाट जाते. आपल्याला आता इकडे जायचं आहे. आणि इथे समोरच काम चालू आहे. जबरदस्त असा झरा लागलाय आपल्या गावच्या विहिरीला. चला बघूया. आणि दोन मोटार लावल्यात पाणी बाहेर फेकण्यासाठी. म्हणजे पाणी चांगलं आहे, पण ते सुरुम लावतात ना, त्यासाठी पाणी पूर्ण खाली करून टाकतायत. हे आहे ना, तर इकडे अशी गुरं बिरं माकड बिकड हे आंब्या कलमांचा पाला खातात. वरचा पाला, हिरवा पाला असतो ना, पाला फुटतो ना कलमाच्या झाडाला, तर त्याचा पाला खातात. तर हे असं साड्या लावल्यात, कंपाऊंड केलंय एक छोटंसं साड्या लावून. आणि आहे परा. चला आता काम बघूया कुठपर्यंत झालंय.
हा बघा पाईप अशी वरणी पण चरी आली इकडनं, पाकाड्याची इकडनं. इथे कशी पाकाडे आहे. किती पाणी लागलंय विहिरीला आणि झरे असे मोठे मोठे आहेत, जबरदस्त असे झरे लागलेत. आणि पूर्ण खाली काळा दगड आहे. इकडे इकडे काम चालू आहे आणि झरा मस्त मजबूत लागलाय झरा. तो बघा एक दोन मोठे झरे आहेत, इथे एक आहे. तर असं विहिरीचं काम चालू आहे आणि अशा दोन मोटार लावल्यात. पूर्ण काळा दगड भेटलाय. हे असं खाली का मारून दिलं माहिती? कारण त्याला खाली आणायचं आहे, जेसीबी क्रेन आणायची, क्रेन सॉरी जेसीबी नाही क्रेन. तो वरती बघा किती काळा दगड आहे, पूर्ण काळा दगड भारी. आणि हा काळा दगड आहे ना मजबूत असतो. हे पण अशी खोदण्याची ना टेक्निक असते, टेक्निक टेक्निक लागते याला खोदण्यासाठी पण. तर हे अशी आमच्या शिरंबे गावची विहीर, नवीन विहीर आहे. सुरुवात केली आहे, कारण बांधकाम बघा कशी खाली नेतोय वरती नेतोय, असं टेक्निक लागते बघा कशी क्रेन जाते वरती. त्याने खाली ना असे मोठे मोठे दगड दाबून घेतले त्या समोरच्या फावड्याच्या साहाय्याने, पूर्ण काला दगड. ही आहे ना, ही समोर दिसते ना ती ही खोपट आहे, हिला खोपट बोलतात गावठी भाषेत. तर बघा लाकडं पावसासाठी साठवून ठेवली जातात. पावसामध्ये अशा प्रकारे खोपटीमध्ये लाकडं अशी जमा करून ठेवली जातात. ही बघा खोपट आहे दोन पाक्याची. आणि इकडे अशी मासली गेली, हे मासलीवरती ठेवले तिकडे लाकडं. आणि इकडे एक ही अशी करंची नारळीची झाडं आहेत. आणि या शौरीवरती जे आपण खाऊची पानं म्हणतो ना, पान सुपारी, ते पान पानाचा वेल बघा, हा बघा. तर ही आडाची विहीर आणि या आडाच्या विहिरीच्या वरती एक असा फणस आहे, कापा फणस आहे हा. तर बघू फणस लागलेत काय. फणस लागलेत पण अजून बारके आहेत भरपूर. हे बघा. आणि समोर बसलाय वांदर, हा बघा दिसत नसेल, झूम करून दाखवतोय. तो बघा खूप लांब आहे तो. हा बघा इकडेच बघतोय आपल्याकडे. तर ही अशी आडाची विहीर आणि एक फणस लागला इथे खाली मुदावरती. इकडे पण लागलेत कुर्ल्या आहेत, कुर्ल्या बारक्या. त्यांना आमच्याकडे अशा बारक्या असतात ना तर कुर्ल्या बोलतात. आणि नंतर मग अजून थोडे मोठे झाले ना का त्याला पारे बोलतात. मग पाऱ्याची भाजी मस्त होते. चला. आणि असं फोपणीसाचं पण झाड आहे आणि फोपणीचं कुठे दिसत नाहीत, लागले नाहीत. आणि तुम्हाला बोललो ना पारा, तर तो बघा एक भाजीसाठी झाला आहे. हा बघा वरती, तर याची भाजी मस्त होते.
हा फणस आहे ना, सिद् सिद्धीचा फणस आहे. तर आणि इकडे आहे ना करंज आहे पूर्ण परसवन. तर इथे असा हा काली मिरीचा वेल आहे आणि काली मिऱ्या लागले त्याच्यावरती. तर आपण आतमध्ये जाऊन बघूया, दाखवतो तुम्हाला. ज्या आपण मसाल्यामध्ये टाकल्या जातात काली मिरी म्हणून, भरपूर तिखट असतात. चहामध्ये पण टाकली जाते काली मिरी चहा. हे बघा, अजून काय तयार नाही झाल्यात. हे बघा, असा वेल आहे हिचा. जशी खाऊची पानं असतात ना तशीच सेम पानं आहेत आणि ही पाण्यात ना तिखट असतात भरपूर. तर हा बघा नारलीवरती वेल आहे हा, नारलीवरती. हे बघा आलो सकाळी. हे झाड आहे ना, तर हे मित्रांनो झाड आहे, हे अरडुशाचं झाड आहे. तर ह्याचा गावठी औषधी वनस्पती आहे. तर ही कशासाठी येते उपयोगी माहिती आहे? तर मित्रांनो लहान मुलाला काय कफ बीफ वगैरे झाला असेल तर याचा पाळा पाळाचा रस करून पाजला जातो, तर कफ पूर्ण बाहेर निघून येतो. तर हा असा एक वनस्पती आहे, औषधी वनस्पती. भारी असं आपल्याला बघायला भेटतं, खूप काही बघायला भेटतं गावाकडे. हे आहे ना इकडे मासले आहे, पेंडा वगैरे ठेवला आहे इकडे आणि असं सामान पण ठेवलं आहे जे ते वाड्यासाठी लागतं ना वरती. बांबू वगैरे आहेत आणि तिकडे पेंडा आहे. आणि हे कशासाठी वापरलं जातं तर पेंडा वगैरे, गवत बिवत वगैरे, परत साळं बिळं ह्याचा उपयोग होतो त्याच्यासाठी. खूप काही अजून आहे त्याचा उपयोग होतो. तर असं इथे पण एक अशी खोपट आहे गंभ्या शेटची आपल्या. आणि हे समोर दिसते तरी शेण सुकवण्यासाठी एक मासली गेले, हिला मासली बोलतात. तर असे शेण सुकवलंय, पावसामध्ये मच्छर वगैरे चावते, तर हा शेणाचा उपयोग होतो भरपूर, धुरी केली जाते. आणि इकडे मी आता तुम्हाला गुरं दाखवतो, लॉक लावलाय तर बाहेरूनच दाखवतो. आणि बैल एक दोन दोन बैल आहेत. एक झाला आहे, झाला तर हटवूया. हे बघा तीन वाटत आहेत, भारी. दोन काळे आहेत आणि एक एक कुठलं आहे राकाडी काहीतरी आहे, राकाडी कलरचा तांबडे.
चला चला जाऊया आता घरी. आणि हे आहे ना, हे झाड, हे चवळीचं झाड आहे. तर मित्रांनो, हा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून बाजूची बेल घंटा प्रेस करा.